Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवाची पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाची विशेष पूजा केली जाते. आणि यंदा शनिवारी म्हणजेच 7 डिसेंबर रोजी चंपाषष्ठी साजरी केली जाणार आहे. हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती आणि देव खंडोबा यांचे पुत्र भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडोबा मार्तंड भैरव आणि मल्हारी यासारख्या नावाने ही ओळखले जातात, जे भगवान शंकराचे दुसरे रूप आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला जेजुरी येथे खंडोबा अर्थात मार्तंड भैरवाचे नवरात्रीप्रमाणे षडरात्रोत्सव सुरू होतो आणि याची सांगता होण्यास दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी अर्थात चंपा षष्ठी. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा करतात. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणून ओळखलं जातं. हा भगवान शंकराच्या अवतारपैकी एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. भगवान खंडोबाच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचं स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या 6 दिवसांनी संपले. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा, कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याची विधी असते. तळी भरणे म्हणजे एका तामणात विड्याचे पान, पैसे, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने 3 वेळा म्हणून 3 वेळा उचलतात. नंतर दिवटी व बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसाला पावणारी आहे. त्यामुळे नवस बोलणे व तो फेडणे याला फार महत्त्व आहे. म्हणून या दिवशी आपल्याला काही सेवा तर करायच्या आहेत, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आणि स्नान करायची. ही वस्तू टाकून स्नान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, नकारात्मकता तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने चंपाषष्ठीच्या दिवशी करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं, म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर चंपाषष्ठीच्या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्याला आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचं. हे दान केल्यामुळे आपल्या पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या आणि त्याने स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. म्हणूनच आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला खंडोबाचं स्मरण करायचं आणि दिवसाची सुरुवात ही करायची आहे. आणि आंघोळीला आपल्याला पाणी हे काढायचं आहे. आंघोळीला तुम्ही थंड किंवा गरम कोणतंही पाणी घेऊ शकता. तर आपल्याला थोडंसं गंगाजल हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे भंडारा. भंडारा म्हणजे हळद. हळदीला चंपाषष्ठीच्या दिवशी अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हळद टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. तसेच आपल्यावर खंडोबाची विशेष कृपासुद्धा होत असते. तसेच आपल्याला एक तुरटीचा खडासुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. ज्याप्रमाणे तुरटी पाणी शुद्धी करते त्याचप्रमाणे आपलं शरीर शुद्ध करण्याकरता सुद्धा तुरटी अतिशय प्रभावी मानली जाते. आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, दोष आहेत ते दूर करण्याकरता तुरटी जी आहे ती अतिशय प्रभावी मानली जाते. आता तुमच्याकडे काही कारणास्तव तुरटी नसेल तर तुम्ही चिमूटभर खडे मीठ टाकलं तरीही चालणार आहे. कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता आणि एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. आणि म्हणूनच ह्या दोन्हीही वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आणि जेव्हा आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून आपण काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दुःख आणि दारिद्र्य हे दूर होतं.
तर आपल्याला ह्या वस्तू जे आहेत आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोकं जे आहेत ना चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला डोक्यापासून स्नानही करायची. आपल्याला उद्याच्या दिवशी आपले केससुद्धा आवर्जून धुवायचे आहेत. ही स्नान करताना आपल्याला निरंतर मंत्राचा जप हा करायचा. आपण येळकोट येळकोट जय मल्हार किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा हर हर महादेव या तीन मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप हा करू शकतो. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100% यश हे प्राप्त होत असतं. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो चंपाषष्ठीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होतेच होते, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.